शांततामय, समृद्ध आणि सुरक्षित अशा बिमस्टेक प्रदेशासाठी भारत कटिबद्ध. बिमस्टेकच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत पंतप्रधानांची ग्वाही. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी मतदान पूर्ण. थोड्याच वेळात मतमोजणीला होणार सुरुवात. भारतात सध्या शिक्षणाच्या पुनरुज्जीवनाचा काळ असून नवं शैक्षणिक धोरण त्यासाठी महत्त्वाचं माध्यम. मुंबईतल्या कार्यक्रमात उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. आठ ऐंशी हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प विदर्भात सिंचनासाठी वरदान ठरेल. देवेंद्र फडणवीस. मद्य अबकारी धोरण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम जामीन मंजूर. मात्र सीबीआयच्या कोठडीत पंचवीस जुलैपर्यंत वाढ. विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत चेक प्रजासत्ताकच्या बार्बोरा क्रायसिकोवा आणि इटलीच्या जास्मिन पाओलिनी यांची अंतिम फेरीत धडक. आणि उत्तर प्रदेशमध्ये मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊन बारा जिल्ह्यात गंभीर पूरस्थिती.